जेजुरीत काय करताय?
कुठले जाधव?
पुरंदर, पुरंदर, काळदरी, काळदरी.
अहो, चालतंय.
मला सांगा, तुमचं गाव कोणतं?
राजबाग.
पाणी आहे का?
बारामती.
बरं,
पाणी नाही ते मी जेजुरीहून आलोय, पाणी गुरांना नाही म्हणून. आता संध्याकाळी टँकर आणणार आहे, पण टँकर आणायला पैसे लागतात किती? 1400 रुपये एक टँकर आणायला.
एक 1400 रुपये. बारामतीपासून किती किलोमीटर तुमचं गाव आहे?
अहो, आम्ही येतंय लगेच पुढं.
थोपटे आहेत ना काळदरला.
दिलीप बाप्पा माहितीये का तुम्हाला?
थांबा एक मिनिट बघू. हा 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 हा
दिलीप बाप्पा खैरे, त्यांना खेटून दिलीप बाप्पा माझा मेवना.
बर, तुम्हाला 1400 रुपयाला एक टँकर.
टँकर.
आणि लोक तुला बाहेर म्हणतात की तुम्ही बारामतीत राहता, तुम्हाला काय कमी आहे?
आम्हाला काय कमी आहे? आम्हाला फक्त आता बोलू नाही आपण ते <laughs> तेवढंच आहे.
काय जीव फासच घ्यायचा बाकी काय? <laughs> ना प्यायला पाणी, ना शेतीला, ना जनावराला.
तेवढी परिस्थिती आहे ना, तुम्हाला सांगतो इतकी बिकट आहे.
हा हा,
आता मी आहे ना सांगून जाऊन राहतो सांगवीत
म्हणजे तुमचं मूळ गाव सोडून तुम्ही दुसऱ्या गावात राहताय पाण्यामुळे.
दुसऱ्या गावात पाण्यामुळं. तरी शिंगणापूरला गेलो, नाही पाणी मिळलं आंघोळ करायला.
हा,
कुठं की आंघोळ कुठं केली असेल आम्ही? 5 लिटरची बादली 30 रुपयाला, 5 लिटरची पाण्याची बादली
हो, 5 लिटरची 30 रुपयाला आंघोळीसाठी.
30 रुपये आंघोळीसाठी. आता देवाला काय तसं जातं का पारोस?
वा वा. हे कोण विश्वास ठेवेल की बारामतीत पाणी नाही प्यायला, आंघोळीला आणि प्यायला.
त्यांच्या लक्षात कवा यायचं, कवा लक्षात यायचं मला सांग.
मग आता आता नागरिकांचं काय मत आहे? उमेदवार बदलणार आहेत का, का एकाच घरात येणार आहेत मत?
उमेदवार बदलल्याशिवाय राहत नाही.
हा, मग तुमचे हाल आहेत, चेअरमनचे हाल, बाकीच्यांचं काय?
बदल आणि माझं म्हणजे हाल, पण नागरिकांचं हाल नाही झालं आपल्या समोर तर गोष्ट लय अवघड.
हा ना? 5 रुपयाला म्हणजे 5 लिटरचे पाणी आंघोळीचं 30 रुपयाला बारामतीच्या लोकांना विकत घ्यावं लागतंय.
पालखी घेऊन आम्ही जातो शिंगणापूरला.
हा,
इथून आमच्या इथनं बोंडवाडीतनं आम्ही पालखी घेऊन पाय चालतोय.
फलटण शिंगणापूर.
हा, पवईच्या माळाला पहिला मुक्काम. तिथून पुढं
पण तुम्ही म्हणता ते भयानक परिस्थिती साहेब. म्हणजे मग आता अशी किती गाव आहेत तिथं दुष्काळी बारामती तालुक्यात?
लय बेकार परिस्थिती होईल. अहो सगळी दुष्काळीच आहेत.
मग पाणी कुठे आहे बारामतीत?
बारामतीला आहे फक्त. आम्हाला आहे का?
फक्त शहराला आहे. मग लोक तर म्हणतात तुम्ही बारामतीचे, तुम्हाला काय बदल अटळ आहे, बदल अटळ.
आम्हाला आहे का पाणी? हा,
म्हणून आम्ही काय सांगतो म्हणजे का, मान पक्षाला मत अपक्षाला, कारण दुसरा पक्षाने शिल्लक ठेवलाच नाही ना कुठला.
आणि तसंच आहे गणितच तसं आहे, गणितच तसं आहे, गणितच.
दोन्ही पक्षात दोन उमेदवार उभे. हा, म्हणजे इकडचं पहिलं तुमचा आणि इकडचं पहिलं तुमचा. आम्ही काय रेवड्या वाटायचं का नुसत्या? हा, नुरा कुस्ती लावली आहे, नुरा कुस्ती लावली तुम्ही.
वजनी खा, वजनी खा.
मतदाराचे हाल काय चालले, तुमचं काय चाललंय?
मला कुणाचा आमच्या मगाशी फोन आलाय, म्हणले तात्या तुम्ही जेजुरीत काय करताय? पोरांना सकाळ धुणं पाणी नाही, सकाळ धुणं पाणी नाही. आणि बरं ना तिथं आमचा पोरगा मेन उद्योग आहे.
हा,
त्यांना म्हणे
तुम्ही चेअरमन असून तुमच्या जनावरांना पाणी नाही, सामान्य शेतकऱ्याचं काय
बाकी इतरांचं काय
अवघड आहे राव. कोण विश्वास ठेवणार बाहेर हो? तुम्ही म्हणता त्याच्यावर लोकांना वाटतंय बारामती म्हणजे सगळं कसं गारगार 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 वाटतंय.
घे की आता गार गार घे म्हणावं, आता कळल.
<laughs> लोक नाराज आहेत ना, प्रचंड नाराज आहेत.
लय नाराज, लय इतकी अडचणी आहे लोकांची, इतकी बेकार परिस्थिती.
प्रश्नच सोडून नाही लोकांना.
नाही काय कामच नाही केली हो काय काय 21 कसं.
21 वर्षात काय काम केलं? हा, तुमच्या जनावरांना पाणी नाही.
हा मला जेजुरून आता इथे यावं लागलं का नाही, जत्रा होती तिकडं पण नाही जाता आलं.
हा,
ते म्हणले गायांना पाणीच नाही तुम्ही काय जाताय.
अरे अरे अरे, हा दुष्काळ हटवायला तुम्हाला उमेदवार हटवायला लागेल, माणूस बदलून द्यावा लागेल.
ठरलेलाच विषय त्याला काय दावा ते काय काय चोरून बिरून आहे काय दावा चोरून आहे का ते?
हा
लय अवघड आहे यांना. त्यांना वाटत असेल आम्ही लय 60 पैशाला कोण तुमच्या खात्यानीच द्या.
हा, लय पैसा पोत्याने फेकतोय. हा, बरोबर
लोकांची परिस्थिती बघा तुम्ही.
बरोबर.
हा लोकांनी किती सहकार्य दिले तुम्हाला, इकडचे दुनिया इकडं वस्तू केले का नाही केले?
हा,
आणि जर अशी येळ माझ्या आता मी तिथं पाहुण्याच्या गावची जत्रा सोडून मला जेजुरीतनं माघारी यावं लागलं, गुरांना पाणी नाही म्हणून. आता तुम्हाला सांगतो, पोराला सांगितलं आण टँकर, जाऊन दे पैसे.
1400 रुपयाला टँकर आहे ना.
1400 रुपयाला चांगला टँकर, हा पाणी चांगलं नाही तसा साशालाही मिळतो टँकर, पण घाण पाणी हो काय जित्रा पिण्यात नीट काय.
हा, आजारी पडायची, जित्रा आजारी पडत नाही.
हा हा
बरोबर आहे. नाही शिवाजीराव, thank you. तुमचा फोन नंबर काय हो? फोन आहे का तुमच्याकडे?
नाही सांगता यायचं मला.
बरं, माझं कार्ड देतो.
दवा दवा एकनाथ किसन शिंदे.
पूर्ण नाव काय म्हणलं तुमचं? शिवाजी शिवाजी एकनाथ किसन शिंदे.
हा आता मला वाटत शिंदे सरपंच तुम्ही तिकडे दिल्ली हलावता यार, इथं माणसं मारायला लागली, दिल्लीचं काय करायचं आपल्याला?
<laughs> शिवाजी एकनाथ. हा,
माणसाला जर प्यायला पाणी नाही तुम्ही बाकीचं काय विचार करताय?
कसला विकास आणि कशाच्या प्रगतीच्या गप्पा तुम्ही?
कशाचा विचार? हा नुसत्या गोष्टी
लोक खूपच नाराज दिसतात गावागावात.
नाराज. आम्हाला मग नुसतं म्हणायचं सगळं सरपंच, सगळ्या सोसायटीचे चेअरमन, आंबे बागात या नाही तर राष्ट्रपती भवनला या, काय तिथं तुमचं फोटो बघायचं तुम्ही आम्हाला नुसतं माणसं मारायला लागली.
हा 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 हा, नुसतं या फोटो बघा आमचं. पैसे देऊ का?
काय 100
खरं बरं का तुमचं म्हणणं? बोलावताय नुसतं फोटो बघायचे का तुमचं?
सगळं खरं, मला खोटं कधी चाललं नाही.
हा हा,
मी तुम्हाला सांगतो एकही सोसायटी जाऊन दिली नाही कधी.
ते पैसे वाटतात चिकर पोते असं मी ऐकलं, खरं का?
पैशाचा जोर चालू झालाय अजून आहे ना.
धूर चालू झालाय. हा
मला बोलावलं होतं रात्री बारामतीत, मी नाही गेलो.
हा हा हा
मला एक पाण्याची अडचण होती, त्याला नाही जमत.
हा पण यावेळी पैशानी पण टिकणार नाही.
पैशाने काय दोन घेत आहे ते काय?
हा, बरोबर आहे.
हा.
टँकरनी तुम्ही
त्यांना काय कमी आहे?
हा.
लोकांना पाणी द्यायचं कमी आहे तुम्हाला. 50-60 कारखाने तुमचं, तरी लोक ऐकतात.
हा.
चला, ऐकतात का नाही?
ऐकतात, ऐकतात, खरं आहे.
तुम्ही गावच्या माणसाला जर तुम्हाला सांगतो, सगळी गंमत आहे ना सुप्याच्या विश्वास.
थोडं थांबून हा.
कुठं असते?
हा.
सुप्याच्या विश्वास. काय निर्णय घ्यायचा ते दिवशी साहेबांनी येऊन टपकायचं. मिटिंग, सगळी माणसं आल्यात का, हजर आहेत का, आणि त्यांना पत्र दिले का?
हा. हा, म्हणजे नुसतं मिटिंगला या आणि तुमचे ते फोटो बघून जावा.
काय त्या मिटिंगला कोण खातो? आता परिस्थिती लोकांची काय, ह्याच्यावर थोडस लक्ष घाला ना तुम्ही.
हा.
अहो, जळता जळायचं नाही, आग लावी ना तर यांचं ई जायचं नाही.
हा.
इजल का?
संध्याकाळपर्यंत का 10 वर्ष जायचं नाही.
10 वर्ष बी नाही जायचं.
एवढे पैसे आहेत.
हा हा.
ऊस संपल एक वेळ शेतातलं जळून. हा, अवघड आहे, पण लोकांना लक्ष दिलं पाहिजे हो. जत्रा टाचा घासून मारत त्याचं पाणी.
मला झाले.
हं?